नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा निर्यात बंदी वरून केवळ स्टंटबाजी. सरकारने निर्यात बंदी उठवल्यानंतर सुद्धा कांद्याचे भाव घसरले. सरकारने खरंच कांद्याची निर्यात बंदी उठवली का? त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण बातमी आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीन बघू शकता, निर्यात बंदीवरून केवळ स्टंटबाजी. सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचे भाव का घसरले बघा. केंद्र सरकारचा कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार दिसतोय. कारण निर्यात बंदी उठल्यानंतरही कांद्याचे भाव तोच आहे. कारण $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्कामुळे भारताचा कांदा आयातदार देशांना महाग पडतच आहेत. त्यामुळे निर्यातीला मागणी घटली तर सरकार कधी काय निर्णय घेईल याची शाश्वती नसल्याने शेतकरी कांदा विक्रीची घाई करताना दिसत आहे. यामुळे बाजारातील कांद्याचे भाव पुन्हा निर्यात बंदीच्या काळातील भावापर्यंत कमी झाले आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठल्यानंतर निर्यात बंदी उठवल्यापासून मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढत आहे. त्याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्याला होईल असे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. सरकार शेतकऱ्यांचा नेहमीच विचार करते हेही सांगायला ते विसरले नाहीत, पण प्रत्यक्षात मात्र सरकारनं शेतकऱ्यांसोबत पुन्हा एकदा हातचलाखी केली आहे. निर्यात बंदी उठवल्यानंतर का कांद्याची निर्यात वाढली ना कांद्याचे भाव वाढले? निर्यात वाढली ना कांद्याचे भाव वाढले. आज बाजारात कांद्याचे भाव सरासरी 1200 ते 1500 रुपयाचा मिळाला आहे आणि यामुळे या ठिकाणी दुसरीकडे सरकार सतत कांद्याबाबत आपले धोरण बदलत आहे. त्यामुळे शेतकरी, व्यापारी आणि निर्यातदारांनाही सरकारच्या धोरणाची विश्वास राहिला नाही. आता तरी निर्यात खुली कमी, पुढे सरकार काय करेल याचा भरवसा नाही. त्यामुळे सध्या मिळेल तो भाव पदरात पाडून शेतकरी पाडून घेण्यासाठी शेतकरी पॅनिक सेलिंग करताना दिसत आहे. त्यामुळे बाजारात आवक वाढून भाव आणखीन दबावात येत आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मला.